झाड जे आहे ना, हे जास्त राजस्थानमध्ये पाहायला मिळतं. किती भारी यार, किती cactus प्रकारचे वनस्पती. मित्र, अमरावती बांबू Garden इथेच वर्ल्ड cactus उद्यानसुद्धा आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे cactus आहे, ज्याला आपण निवडुंग म्हणतो, काटेरी वनस्पती जी असते, कमी पाण्यामध्ये येणारी ही वनस्पती साधारणतः आपण वाळवंटामध्ये किंवा ड्राय एरियामध्येच पाहतो, तर ती जी cactus व्हरायटी आहे ती आपल्याला ह्या उद्यानामध्ये सुद्धा पाहायला मिळते. त्यांनी cactus लावण्यासाठी सुद्धा जे दगडगोटे असतील, खडे असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे दगडगोटे असतील, जे गारगोटी वगैरे म्हणतो, तर ते या ठिकाणी त्यांनी वापर केला आहे. चला मित्र, आपण हे cactusचा पूर्ण जवळून अनुभव घेऊया. किती भारी यार, किती cactus प्रकारचे वनस्पती इथे. या cactusला फुलं आलेले आहेत. आपण पाहू शकतो. जगातलं एकमेव किंवा इथे लिहिलेलं आहे तसं की वर्ल्ड cactus उद्यान, तर त्या प्रकारचं उद्यान या ठिकाणी पाहिलं. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जाती आहेत निवडुंगाच्या, cactusच्या, ते या ठिकाणी आपण पाहिलं. काही जातींना जे आहे ते फुलं आलेले आहेत, तर काही उंचच्या उंच आहेत, जवळपास 7-8 फूट उंच cactus मी पहिल्यांदाच आयुष्यात पाहिले. असे वेगवेगळ्या प्रकारचे cactus, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, एक तर ते राजस्थानमध्येच येतं खेजडी नावाचं झाड, ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे अतिशय कमी पाण्यामध्ये जे येणारे झाडं आहेत, फुलझाडं किंवा cactus किंवा निवडुंग किंवा मग इतर ज्या वनस्पती आहेत, ते या गार्डनमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्यात. आणि प्रत्येक वस्तू जी आहे या गार्डनमध्ये बनवलेली ती बांबूची. आपण या ठिकाणी बसलेलो आहे, हे सुद्धा बांबूच आहे. आणि हे ठिकाण वडाळी अमरावती येथे आहे. तुम्ही बघू शकता, वडाळा तलाव सुद्धा आपल्या जवळच आहे. तर अतिशय सुंदर असं दृश्य जे आहे या ठिकाणचं आहे. मनाला शांत करणारं, समृद्ध करणारं आणि खऱ्या अर्थाने निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण, जे प्रत्येकजण जो येईल तो निसर्गाच्या आनंदामध्ये इथं विलीन होऊन जाईल आणि शांतता त्याला खूप मोठ्या प्रमाणात मिळेल आणि मन समाधान जे आहे ते मिळेल. अमरावती किंवा विदर्भसारख्या ठिकाणी असं सुंदर उद्यान उभारणं म्हणजे एक चांगली गोष्ट आहे आणि त्याचा मी आज पुरेपूर जो आहे फिरून अनुभव घेतला आहे. Thank you.